आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सौ भोसलेजी, त्याचप्रमाणे सर्व 20ही उमेदवार हे खूप चांगल्या लीडने निवडून येणार याची खात्री आज आम्हाला वाटते. याचं कारण असं आहे की देशामध्ये, Maharashtra मध्ये आणि कोकणाच्या तळ कोकणामध्ये संपूर्ण फिरत असताना भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार निवडून आले. विशेष म्हणजे आता आमदार खासदार निवडून आले म्हणजे एक खात्री आहे की नगरपालिकासुद्धा भारतीय जनता पार्टीची येणार, कारण एका विचाराची माणसं जर आणि सत्ता जर एका विचाराची असेल तर डेव्हलपमेंटसाठी Sawantwadi कमी नाही पडणार. Sawantwadi ची डेव्हलपमेंट कशी करून घ्यायची याची जबाबदारी सन्माननीय Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काल घेतली आहे. सन्माननीय फडणवीस साहेबांनी एखादा शब्द दिला तर तो पाळला जातो. विशेष म्हणजे Sawantwadi मध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी माझ्या आयुष्यात किंवा कोणावर टीका टिप्पणी केली नाही आणि केली तरी त्याचं उत्तर देणारही नाही. परंतु विकासासाठी आपण बारामती, परभणी किंवा सोलापूर असंख्य नगरपालिका आहेत यांच्याशी स्पर्धा करूया. आपण हैदराबादशी स्पर्धा करूया, बँगलोरशी स्पर्धा करूया. आपण स्पर्धा कोणाशी करतोय? स्थानिक नेत्यांशी करतोय. आपण ही स्पर्धा न करता आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की प्रेसच्या माध्यमातून किती तंटे कमी होतील हे आपण पाहणं गरजेचं आहे. इलेक्शन येणार जाणार, परंतु आपल्यामधले वाद हे केव्हा राहू नये अशी माझी प्रामाणिक भावना आहे. श्रीदेव पाटेकर उपरलकर देव आहे, या देवाच्या भूमीत आजपर्यंत शांतता टिकलेली आहे आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की Sawantwadi शांत राहिल्यानंतर काही घटना चांगल्या घडत जातात. मला असं वाटतं की या ठिकाणी हॉस्पिटल म्हणा, क्रीडा क्षेत्रासाठी स्टेडियम म्हणा किंवा असंख्य सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी स्टेडियम म्हणा, असे असंख्य प्रकल्प आणण्याची ताकद भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आमच्या सर्वांचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री साहेबांनी कालच सांगितलं की Sawantwadi साठी आम्ही काही कमी नाही करणार. त्यामुळे मला असं वाटतं की Sawantwadi ची जनता ही सुज्ञ आहे आणि या सुज्ञ जनतेने नक्कीच विचार करून मतदान करावं आणि ते करतील याची मला खात्री आहे. मी सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सगळीकडेच पोचू शकत नाही, परंतु माझी मी भावनिक साथ माझ्या जनतेला, Sawantwadi च्या जनतेला हाक देतोय की हीच आहे ती वेळ, ही वेळ आपण चुकू नये असं मला वाटतंय. मागच्या डिसेंबरला काही गणितं घडलीत, मी त्याच्यावर सुद्धा काही बोलत नाही आहे, परंतु मी पुन्हा एकदा विनंती करतोय माझ्या जनतेला की श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर देवाचा आशीर्वाद आम्हाला सर्व मंडळींना आहे आणि आम्ही केव्हाही समोरच्या पार्टीला विरोधक समजतच नाही. समोरची सर्व मंडळी आमची एक रक्ताचे नातं असल्यासारखीच आम्ही मानतोय, परंतु डेव्हलपमेंटमध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय. Sawantwadi खूप पाठीमागे चालली आहे. तुम्ही रत्नागिरीमध्ये पहा किंवा इतर अनेक ठिकाणी पहा, नगरपालिका खूप डेव्हलप होत चालल्या आहेत, पण